हाय फ्रेंड्स, जय सेवालाल सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपलं banjara girl या चॅनेलमध्ये. तर आज श्रावण सोमवार होता. तर श्रावण सोमवार होता, माझ्या मुलाला टिफिन द्यायचा होता, माझा उपवास होता, त्याच्यासाठी मी थोडीशी भेंडीची भाजी केली. प्रत्येक ठिकाणी भेंडीची भाजी वेगळी वेगळी बनवतात. भेंडी आहे ना लहान मुलांना खूप आवडते, माझ्या मुलाला पण खूप आवडते. तर मी आज टिफिनला ते तेच देणार आहे त्याला भेंडी, त्याच्यासाठीच त्याच्यापुरतीच थोडीशी भेंडीची भाजी बनवली. तर मी अगोदर भेंडी धुवून स्वच्छ कोरड्या कपड्याने त्याला पुसून घेतलं आणि नंतर ना अशी या आकाराची भेंडी कट करून घेतली. त्यानंतर ना त्याला थोडंसं तेलामध्ये भाजून घेते. तेलामध्ये भाजून घेतल्याच्या नंतर ना मी लाल तिखटाचीच हे करणार आहे, भेंडी बनवणार आहे. शेंगदाणे, आमच्याकडे लाईट गेली सकाळी, त्याच्यामुळे मी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये उखळामध्येच वाटून घेतले. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित त्याला तेल टाकून, थोडंसं तेल टाकून भाजून घेतले भेंडीला. आता थोडीशी डागत आली ना तर मी बाहेर काढून घेतली बघा, तर एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर ना त्याच कढईमध्ये, त्या गरम कढईमध्येच तेल टाकले. तेल टाकून ते लगेचच गरम झालं, ते कढई गरम असल्यामुळं. आणि नंतर ना मग त्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकला आहे मी. टोमॅटो का टाकला आहे, कारण भेंडी आहे ना चिकट असते ना, चिकट होते. मग टोमॅटो टाकला किंवा लिंबू टाकला तर भेंडी सुटसुटीत बनते बघा, जास्त असं चिकट होत नाही थोडंसं जरी पाणी पडलं तरी. म्हणून मी थोडंसं टोमॅटो टाकला. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि लाल तिखट टाकले आणि पूर्ण ते टोमॅटो चांगला मिक्स झाला, बारीक झाला ना, तर त्यामध्ये थोडंसं हळद, मिरची, मीठ टाकून मस्तपैकी परतून घेतले. त्यानंतर ना आपली तेलात परतलेली भेंडी टाकून घेतली, खालीवरी पूर्ण करून घेतली. तर नंतर ना ह्यामध्ये मी आता वाटलेलं कूट टाकणार आहे थोडंसं. आमच्या इकडं कूट जास्त टाकतात, माझ्या मुलाला पण जास्त कूटच आवडतं भेंडीच्या भाजीमधलं. तर मी आता हे कूट टाकून भेंडी पूर्ण परतून घेतली, खालीवरी करून घेतली. आणि याला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला, भेंडी कवळी होती त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून घेतलं. थोडंसं पाणी हातानं शिंपडून घेतले आणि एक दोन ते तीनच मिनटं झाकून ठेवायचं आणि मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायचं, कारण भेंडी खाली चिटकू नये म्हणून. दोन मिनटात भेंडी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, मी टिफिनसाठी माझ्या मुलाला बनवलेली, नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटू आपण नेक्स्ट.